हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5मध्ये बऱ्याच घडामोडी घडत आहेत, बरेच टास्क आपण आज पाहिलेले आहेत आणि आजचा जो पूर्ण एपिसोड आहे, खूप घडामोडी आजच्या एपिसोडमध्ये घडलेल्या आहेत, त्या सगळ्यांबद्दल आपण बोलणार आहोत. परंतु जर तुम्ही आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूयात आजच्या एपिसोडमध्ये काय काय घडलेलं आहे. तर सुरुवातीलाच आपण पाहिलेलं आहे सूरज आणि जान्हवी, म्हणजे तिसरा राऊंड जो आहे त्याच्यामधली जोडी होती सूरज आणि जान्हवी. आणि सूरजला जर कोणी टक्कर देऊ शकत असेल तर ती फक्त आणि फक्त जान्हवीच आहे. कारण अरबाजनंतर आपण पाहिलं की जान्हवीचा जो टास्क खेळण्याची जी पद्धत आहे खूप छान आहे आणि आज जान्हवीने खूप चांगला जो टास्क जो आहे तो खूपच छान खेळलेला आहे. खूप छान गेम तिने दाखवलेला आहे. वेल प्लेड जान्हवी. म्हणजे जान्हवीमध्ये दम आहे, सूरजला टक्कर देण्याची ताकद तिच्यामध्ये आहे. कारण हा गावाकडचा जो पोरगा आहे सूरज, त्याच्यामध्ये खूप स्ट्रेंथ आहे, फ्लेक्झिबिलिटी आहे आणि त्याला टक्कर देणं काही सोपी गोष्ट नाही आहे, किसी के बस की बात नाही आहे. परंतु जान्हवीमध्ये तो दम आहे हे आज आपल्याला दिसले. मागच्या सुद्धा एका टास्कमध्ये आपल्याला तिचा दम जो आहे तो दिसलेला होता. आणि जान्हवीचं कौतुक यासाठी सुद्धा आहे की बाबा तिला सुद्धा माहिती आहे, सगळ्या कंटेस्टंटला माहिती आहे की सूरज इथे हरणार नाहीये, सूरज इथे जिंकणार आहे या राऊंडमध्ये, हे सगळ्यांना माहिती आहे. तरीसुद्धा जान्हवी तिची जी जीजान लावते ना, तिचं 100% जान्हवी देते आणि त्यामुळेच तिचं खूप कौतुक वाटतं. आणि सगळे सदस्य म्हणजे अक्षरशः निक्कीसुद्धा तिचं आज कौतुक करते. निक्कीचं आजचं रूप मला काही म्हणजे जे होतं ना डायजेस्ट झालं नाही, कारण जान्हवीला ती हिरो म्हणते की बाबा सूरजच्या समोर तू हिरो झाली आणि बरंच तिने जान्हवीचं जे आहे ते कौतुक केलेलं आहे. जान्हवीची पॅचअप करण्याचा काहीतरी विचार हिचा निक्कीचा जो आहे तो दिसतोय. कारण अरबाज गेल्यानंतर तिला जर जवळचं कोण होतं तर जान्हवी होती, आता निक्की एकटी पडलेली आहे, त्यामुळे कुठेतरी जान्हवीला जवळ बोलवण्याचा तिचा काहीतरी प्रयत्न चालू आहे असं थोडंसं वाटतंय. सूरजने सुद्धा जान्हवीला ॲप्रिशिएट केलं की बाबा तू खूप छान खेळली, म्हणजे तारीफ करतो. निक्की पण खूप तारीफ करते जान्हवीची. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की टीम ए जी आहे ती जे लगोरीचा गेम होता त्याच्यामध्ये टीम ए विजयी झालेली आहे आणि त्यामुळे टीम ए जी आहे ती झालेली आहे मालक आणि टीम बी जी झालेली आहे सांगकाम्या. तर अशा हे टीम बीमध्ये जे आहेत अभिजित आहे, अंकिता आहे, पॅडीदादा, डीपी पॅडीदादा आणि जान्हवी. तर हे जे लोक आहेत ते झालेले आहेत टीम बीचे लोक जे आहेत ते झालेले आहेत सांगकामे. आणि हे सांगकाम्यांना सगळे जे आहेत मालकांची कामं करावी लागणार आहेत. आणि इथं मला बिग बॉसचं जे एक त्यांचं निक्कीच्याकडे जे काय म्हणतात कल आहे ना, तो इथं आपल्याला दिसून येतो की प्रत्येक वेळी ते निक्कीला सपोर्ट करताना बिग बॉस आपल्याला दिसतात. आता या टास्कमध्ये सूरजला जर निक्कीच्या टीममध्ये जर टाकलेलं आहे तर नक्कीच सूरज जो आहे तो जिंकणार आहे इथं, कारण लगोरीचा गेम जो आहे तो अवघड गेम होता, अवघड टास्क होता. त्याच्यामध्ये सूरजचीच ताकद सगळ्यात जास्त होती आणि तो जिंकणार हे माहिती होतं. मग सूरजला आणि निक्कीला एका ग्रुपमध्ये टाकलं म्हणजे निक्की इथे जिंकणार आणि निक्की the queen जी आहे ती सगळ्यांना तिच्या तालावरती नाचवणार हे माहिती होतं. तरीही बिग बॉस जे आहे ते निक्कीच्याच बाजूने नेहमी आपल्याला दिसतात. जो प्रत्येक टास्कची अरेंजमेंट असू दे किंवा त्याचं जे बझर वाजण्याचं टायमिंग असू दे, प्रत्येक गोष्ट निक्कीच्या बाजूने केलेली आपल्याला दिसतीये आणि इथे उलटं व्हायला हवं होतं असं मला वाटतंय. <clears throat> म्हणजे निक्की जी आहे ना ती सांगकाम्या व्हायला हवी होती, कारण निक्कीने या घरच्या लोकांना इतकं दमवलेलं आहे ड्युटी करण्यावरनं, कारण तिने कामं करत नाहीये ती घरातली. आणि इथे जर बिग बॉसने तिला सांगकाम्या जर केलं असतं तर तिला ती आपोआप ऑफिशियली ती कामं करावी लागली असती आणि इथं बाकीच्या सदस्यांनी तिची जी मजा घेतली असती ना ती बघायला जास्त मजा आली असती असं मला वाटतंय. परंतु बिग बॉसला निक्की थोडी जास्त प्रिय आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्टीत निक्कीला ते वरचढ करतात. आणि आपण पाहिलं की जे चौथा राऊंड होता त्याच्यामध्ये वर्षाताई आणि अंकिता म्हणजे अभिजितच्या ऐवजी अंकिता तिथे खेळायला गेली होती आणि त्या दोघींनीही खूप छान जो गेम जो आहे तो दाखवलेला आहे. वर्षाताई जे आहे ते त्यांचा घोरपडीचा आणि त्यांचा काहीतरी संबंध आहे मला असं वाटतं. मागच्या एका टास्कमध्ये सुद्धा त्या घोरपडीसारख्या झोपल्या होत्या आणि आज सुद्धा त्या घोरपडीसारख्या त्या चिकटून बसल्या होत्या. अंकिताला त्यांनी ते जे लगोरी आहे ती लावू दिली नाही, एकदम पकडून घट्ट त्या बसल्या होत्या आणि अंकिता त्यांना सांगते की बाबा मी तुम्हाला ताकद लावली तर चालेल का वगैरे. ती खूप छान पद्धतीने अंकिता, जसं आपल्याला बरेच प्रोमोज दिसले की त्याच्यामध्ये सगळ्यांनी अंकिताला खूप नावं ठेवलेली आहेत कमेंट्समध्ये की अंकिताची ही पद्धत आहे का खेळण्याची वगैरे, परंतु अंकिता चांगला गेम खेळलेला आहे. वर्षाताईंना खूप काही तिने ताकद लावलेली नाही आहे, योग्य पद्धतीने तिने वर्षाताईंशी खेळ खेळलेला आहे. आणि इथे जे आहे तो जो राऊंड जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे किंवा दोघेही टीम जिंकलेल्या नाही आहेत. त्यामुळं एकच टीम जी आहे, एकच राऊंड जो आहे तो सूरजचा, तोच फक्त राऊंड जो आहे तो जिंकलेला आहे आणि त्यामुळे टीम ए जिंकलेली आहे. आणि ही टीम ए जिंकण्यामागे फक्त सूरज एके सूरजच आहे. त्यानंतर पाहिलं की निक्की मॅडम जे आहे ते सगळ्यांना कामाला लावताना दिसत आहेत. varsha मॅडम पण सगळ्यांना कामाला लावतायत. अभिजितला चहा बनवायला सांगतेय निक्की आणि तो चहा जो आहे त्याचं सगळे इन्स्ट्रक्शन ती देते की आलं टाक, असं चमचा घे वगैरे वगैरे. म्हणजे अभिजितला चहा येत नाही की काय असं मला वाटतं. आणि खूप चांगलं एक म्हणजे वेगळ्या इन्स्ट्रक्शन ती देते आणि तो चहा जो आहे ना तो अरबाजच्या कपामध्ये द्यायचा आहे. म्हणजे बघा काय योग आहे निक्की मॅडमचा, अरबाजच्या कपामध्ये अभिजितच्या हातनं तिला चहा प्यायला मिळतोय, परंतु हा चहा जो आहे तो उतू जातोय, त्यामुळे निक्कीला तो चहा मिळत नाही. वर्षाताई घेतायत पाय चेपून जान्हवीकडनं आणि अंकिताकडनं, कारण वर्षाताई ज्या वयाने मोठ्या आहेत आणि याच्या आधीसुद्धा आपण पाहिलं जान्हवीने त्यांचे पाय चेपलेले आहेत, तर आज तर त्यांनी अगदी हक्काने त्यांच्याकडनं पाय चेपून घेतलेले आहेत.
त्यानंतर आपण पाहिलं की DP दादा जे आहेत ते अंकितावरती पुन्हा नाराज झालेले आहे. DP दादांचं काही कळत नाहीये, ते सारखे सारखे ते अंकितावरती का नाराज होत आहेत, कारण त्यांची आणि त्यांची आधी पर्सनली थोडी ओळख आहे, त्यामुळं बहुतेक त्यांना तिचा प्रत्येक गोष्टीमध्ये राग येतोय आणि ते रुसून बसलेले आहेत, जेवत नाहीयेत आणि अंकिता त्यांच्यासाठी जेवण घेऊन जाते तरीसुद्धा ते जेवायला तयार नाहीयेत, की नको म्हणतात, घेऊन जा म्हणतात परत. आणि अंकिता एवढी विनवणी करते त्यांची, तर DP दादांनी थोडा तिचा मान राखायला हवा असं मला वाटतं आणि पर्सनल जे त्यांचं रिलेशन आहे ते त्यांनी बाजूला ठेवायला पाहिजे. इथे फक्त एक कंटेस्टंट म्हणून DP दादांनी तिच्याकडे पाहायला हवं. आणि इथं आपण पाहिलं सूरज सुद्धा जो म्हणतोय की बाबा टास्कमधल्या काही गोष्टी आहेत त्या तिथेच सोडून द्यायच्या आणि इथं कशाला रुसायचं फुगायचं. म्हणजे पॅडी म्हणतात तुला कळतं पण त्याला कळत नाही, म्हणजे DP दादांना कळत नाही. त्यानंतर आपण पाहिलं निक्की मॅडम ज्या आहेत त्या स्वतःशीच बोलतात, कारण त्यांना बोलायला कोणी उरलेलंच नाहीये. अरबाज गेलेला आहे, वैभव गेलेला आहे, जान्हवी आहे तर ती त्यांची मैत्रीण आता राहिलेली नाहीये, त्यामुळे निक्की स्वतःशीच बडबड करते आणि ती म्हणते की हे चौघंजणं जे आहेत पॅडी, DP, Ankita, Abhijit यांनी मला खूप ड्युटीवरनं छळलेलं आहे आणि त्यामुळं मी आता त्यांना छळणार आहे आणि यांना बरोबर बिग बॉसने सांगकाम्या बनवलंय आणि बिग बॉसने चांगला खेळ खेळलाय आणि I am happy आणि यांना मी आता कामाला लावणार आहे असं निक्की म्हणते. आणि निक्कीचं पण काय, निक्की क्वीन स्वतःला समजणारच, कारण बिग बॉसच तिच्या साईडने आहेत. बिग बॉसच तिच्या साईडने प्रत्येक वेळी डिसिजन घेतात. निक्कीसाठी त्यांनी आर्याला बाहेर काढलं, निक्कीसाठी आता सगळ्यांना सांगकाम्या बनवलेलं आहे. निक्की या घराची क्वीन आहे हे आता आपल्याला सगळ्यांना मान्य करावं लागेल, बिग बॉसनेच कारण ते दाखवून दिलेलं आहे. त्यानंतर आपण पाहिलं DP दादा आणि जान्हवी जी आहे त्यांचं एक संभाषण आपण ऐकलेलं आहे. जान्हवी जी आहे स्वतःच्या वडिलांचा किस्सा तिथे सांगते की बाबा पैसे नव्हते तिला, म्हणजे तिच्या वडिलांकडे तिची फी भरण्यासाठी पैसे नव्हते, तेव्हा त्यांनी त्यांचं रक्त विकून ते पैसे गोळा केले आणि तिला तिच्या वडिलांना नोकरीतनं मुक्त करायचं आहे आणि सेलिब्रिटी सेलिब्रिटी म्हणून खूप काही पैसे आपण कमवत नाही असं जे जान्हवी म्हणते ते थोडंसं मनाला लागणाऱ्या गोष्टी होत्या आणि जान्हवी इथे रडताना आपल्याला दिसतेय. त्यानंतर आपण पाहिलं की फुटेज हा शब्द जो आहे ना या सीझनमध्ये खूप वेळा वापरला गेला आहे. म्हणजे निक्की फुटेजसाठी सगळं करते हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु अंकिताने जेव्हा आज फुटेज हा शब्द वापरला तेव्हा निक्कीला इतकं तो झोंबला की निक्की म्हणते की ती फुटेज जे म्हणाले ते मला नाही आवडलं, परंतु निक्की सगळं जे फुटेजसाठीच करते, आतापर्यंत कितीतरी लोकं तिला म्हटलेली आहेत ही गोष्ट, परंतु तरी पण तिला का झोंबते ती गोष्ट आणि जी स्वतः तसंच करते, खरंच आहे फुटेजसाठीच सगळं करते. आणि इथं अभिजित अंकिताला विचारतो की तू म्हणाली का की फुटेज घेण्यासाठी अभिजित निक्कीशी बोलतो. इथे अंकिता म्हणते की फुटेज हा शब्द नाही मी म्हणत की बाबा एखाद्या वेळेस, परंतु तू दिसण्यासाठी तिच्याबरोबर असतोस, असं ती ती स्वतः निक्की म्हणत होती, असं हे झालेलं होतं. आणि इथे निक्की जी आहे ती पूर्ण सपशेल नाही म्हणते. ती म्हणते की मी 10 लाख देईन पण मी असं काही म्हणालेले नाही आहे. आणि अभिजित म्हणतो की माझा विश्वासच कुणावर ठेवायचा ते कळत नाही वगैरे. मग नंतर अंकिता मान्य करते की बाबा कदाचित माझ्या ऐकण्यात चूक झाली असेल, कारण इतकं भांडण लांबवण्यापेक्षा इथं अंकिता माघार घेते की तिची कदाचित चूक झाली असू शकते. आणि अभिजित तिला म्हणतोय की जर तुला कॉन्फिडन्स नसेल तर तू बोलू नको, मित्रांबद्दल असे शब्द तू वापरू नको. परंतु इथं अंकिताने काहीतरी ऐकलं होतं आणि त्यामुळे ती फक्त बोलत होती की बाबा असं ती म्हणाली आणि याचा एवढा मोठा इश्यू करण्याची गरज नव्हती. निक्की सगळ्यांना क्लिनिंगसाठी सांगते. पॅडी दादा म्हणतायत की ही निक्की खरी की फर्स्ट वीक सेकंड वीकमधली निक्की खरी, कारण एवढं क्लिनिंगचं तिला आता आलेलं आहे की बाबा क्लिनिंग करायची. कारण पहिल्या आठवड्यांमध्ये क्लिनिंगला तिने काय महत्त्व दिलेलं आहे आपण पाहिलं की ती करतच नव्हती क्लिनिंग. शेवटी पॅडी दादांनी दुसऱ्या आठवड्यामध्ये आपण पाहिलं की तिचा जो डब्बा कंटेनर होता तो तिथनं हलवला, त्याच्यावरनं तिने किती गोंधळ घातला होता. आणि आता मात्र निक्की मॅडमला आता क्लिनिंगचं खूप सुचलेलं आहे. अभिजित सावंत चांगलं एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतोय की बऱ्याच गोष्टी सांगकाम्या म्हणून तो कामं पण करतोय किंवा तो मिमिक्री पण करतोय, डान्स पण करतोय, वर्षाताईंशी चेष्टा मस्करी पण करतोय. एक चांगलं एंटरटेन करण्याचा प्रयत्न अभिजित सावंतकडनं आपल्याला होताना दिसतोय इथे. आणि आपण पाहिलं त्या लगोरीच्या टास्कमुळे सगळेजण खूप दमलेले आहेत आणि याच्यामध्ये त्यांना हा परत सांगकाम्यांचा जो टास्क आहे, सांगकाम्यांची जी कामं करायची आहेत म्हणजे पॅडी दादा झालं किंवा अंकिता, त्यामुळे हे सगळेजण खूप दमून गेलेले आहेत. आणि जान्हवी म्हणते की मी जन्मात एवढी कामं केलेली नाही आहेत जेवढी या बिग बॉसच्या घरात येऊन केलेली आहे. आणि बाकीचे लोकं जे आहेत ही वर्षाताई झाल्या किंवा निक्की मॅडम झाल्या, त्यांना याच्याशी काही देणं घेणं नाही आहे की हे लोकं म्हणजे इजा झालेली आहे, दमलेले आहेत, त्यांना फक्त मालक म्हणून ऑर्डर सोडायचे आहेत. आणि इथे जान्हवी आणि पॅडीदादांचं डिस्कशन चाललं, तर पॅडीदादा म्हणतात की फिजिकली मेंटली आपण तुटलो या गेमनंतर. आणि जान्हवी म्हणते की एनर्जीच नाही आहे दादा. आणि डीपी तिथे सांगतो की बा हा टास्क जो आहे ना तो दुसऱ्या वीकमध्ये वगैरे हवा म्हणजे पाहिजे होता. आणि खरं तर हा जो सांगकाम्याचा टास्क आहे ना तो मागच्या सीझनला आपण पाहिलं की पहिल्या 2 आठवड्यांमध्येच हा टास्क होता, परंतु इथे बिग बॉसने आता या सीझनला हा टास्क अगदी शेवटी टाकलेला आहे, त्यामुळे हे लोकं जे आहेत ना खूप दमून गेलेले आहेत. त्यानंतर आपण पाहिलं निक्की मॅडमला फुटेज पाहिजे होतं, त्यामुळं किचनमध्ये जो गोंधळ झालेला आहे, वर्षाताईंना जे बोलण्यात आलेलं आहे, कारण वर्षाताईंनी जे काहीतरी फ्रीजमध्ये सॅलड वगैरे फ्रूट सॅलड जे होतं ते फ्रीजमध्ये होतं आणि ते असतानासुद्धा त्यांनी नवीन बनवलं आणि काहीतरी इडली वगैरे सुद्धा त्याची दगड झाला होता आणि ते सगळं सामान वर्षाताईंचं होतं असं सगळ्यांना वाटतंय, डीपी दादांना पण वाटतंय. आणि त्यामुळं वर्षाताईंवरती सगळेजण तुटून पडताना इथे दिसतायत की वर्षाताई जे आहे ते वेस्ट करतायत आणि निक्की मॅडम जे आहे ते तुम्ही जेवणाचा अपमान करताय, अन्नाचा अपमान करताय, असं काय काय त्या वर्षाताईंना बोलतीये. आणि हीच निक्की आहे वर्षाताई जिची तुम्ही साईड घेत होता, याच निक्कीला तुम्ही म्हणत होता की बाबा ही मला टास्क समजावून सांगते आणि त्याच्यामुळे तुम्ही टीम असणार आहे. पूर्ण जी रक्कम चक्रव्यूहातनं बाहेर पडेपर्यंत तेवढ्या वेळामधनं बाहेर पडायचं आहे. तर पहिली जोडी जी होती ती होती DP दादा आणि जान्हवी. आणि पहिल्या जोडीला नेहमीच प्रॉब्लेम येतो कारण त्यांना त्याचा एक्सपिरियन्स नसतो. आणि आपण पाहिलं की इथं धनंजय म्हणजे DP दादा जे आहे ते इन्स्ट्रक्शन खूप चांगले देतात. त्यांना खूप कॉन्फिडन्स होता की मी खूप छान इन्स्ट्रक्शन देतोय, 2 पावलं पुढे 2 पावलं मागे. परंतु ते इन्स्ट्रक्शन इतक्या स्लो झाल्या की त्यामुळं काय झालं की त्यांचा जो टाईम पिरियड होता ना तो संपला आणि त्यामुळं खूपच स्लो झाल्यामुळे ते फक्त 1,30,000 एवढीच रक्कम ते जमा करू शकले. तर दिसताना हा गेम खूप सोपा दिसतोय, पण करताना तो तितकाच अवघड आहे, कारण इन्स्ट्रक्शन देणं पण इतकं सोपं नाही आहे आणि ते फॉलो करणं आणि त्याप्रमाणे ते झेंडे गोळा करणं, कारण झेंडे गोळा करणं पण अवघड आहे, त्या विटा घेणं पण अवघड आहे. तर हा असा गेम जो आहे तो थोडासा कॉम्प्लिकेटेड गेम होता. तर त्याच्यामध्ये 20-20 हजाराचे झेंडे लावलेले होते, पण 50 हजाराच्या विटा होत्या, परत 1 लाख म्हणजे शेवटची वीट होती ती काहीतरी 2 लाखाची, 2-2.25 लाखाची एक सोन्याची वीट होती, अशा रक्कम होती. आणि त्या सगळ्या ज्या विटा आणि झेंडे जे आहेत ते उचलायचे होते आणि तेवढी रक्कम तुमची शेवटी काउंट होणार होती. तर पहिला जो एक्सपिरियन्स होता DP आणि जान्हवीचा तो काही खूप चांगला नव्हता. त्यांनी फक्त 1,30,000 रुपये कमवलेले आहेत आणि तेवढी रक्कम त्याच्यामुळे त्यांची प्राईज मनी जी आहे ना ती कमी होणार आहे खूप. म्हणजे हे लोक मागच्या सीझन्समध्ये लोकं आहेत ना इतकी धडपड करायचे या टास्कसाठी, कारण तुमचे 25 लाख रक्कम कमी होणार आहे याच्यामध्ये आणि तुम्हाला जर निम्मीच रक्कम मिळाली याच्यामध्ये तर किती तुमचा लॉस होणार आहे जो विनर असणार आहे त्याचा. त्यामुळे इथे खूप लोकं धडपड करत होते मागच्या सीझनमध्ये, पण इथे या लोकांचं खूप म्हणजे अगदी कम्फर्टेबली चाललेलं आहे. This is not the comfortable game. तुम्हाला फास्ट करायला पाहिजे, इन्स्ट्रक्शन देणाऱ्याने पण मस्त इन्स्ट्रक्शन द्यायला पाहिजेत आणि करणाऱ्याने पण खूप सेन्सिबल करायला पाहिजे ज्याच्या डोळ्यावरती पट्टी आहे. परंतु हे जे सगळे सदस्य आहेत ते मला खूपच स्लो वाटले आजच्या या सीझनमधले आणि खूप कम्फर्टेबल गेम खेळत आहेत, म्हणजे कम्फर्ट झोनमध्ये खेळत आहेत. त्यानंतरची जोडी होती अभिजित सावंत आणि अंकिता. तर अभिजित इन्स्ट्रक्शन देतोय आणि अंकिता जातीये. इथं बिग बॉसला पण प्रश्न आहे की अंकिता तुम्ही त्यांच्या इन्स्ट्रक्शन ऐकणार का? तर अभिजित इथं गाईड करायला तयार आहे आणि बिग बॉस म्हणताय की धनंजयचा जो अभ्यास कमी पडला, कारण त्यांचा कॉन्फिडन्स खूप जास्त दिसत होता DP दादांचा. तर आता आपण पाहिलं की बाबा अंकिता आणि अभिजित या दोघांच्या जोडींनी खूप छान कॉर्डिनेशन दाखवलेलं आहे. अभिजितने पण चांगलं इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि अंकिताने खूप चपळाई तिच्यामध्ये आहे आणि त्या दोघांनी पण आपण पाहिलं की एक 3,15,000ची रक्कम त्यांनी जमा केलेली आहे आणि खूप झेंड्यांच्या मागे ते लागलेले आहेत. सोन्याच्या आणि चांदीच्या विटा त्यांनी पटापट उचललेल्या आहेत अंकिताने आणि त्यामुळे त्यांना चांगला गेम, त्यांना म्हणजे रक्कम पण त्यांची चांगली आली जमा झालेली आहे. परंतु 3,15,000 म्हणजे सुद्धा निम्मीच रक्कम आहे, कारण एक जोडी जी आहे ती 6 लाख रक्कम 6,25,000 रक्कम गोळा करू शकते, परंतु यांनी पण 3,15,000च रक्कम गोळा केलेली आहे.
आणि तिसरी जोडी आहे वर्षाताई आणि निक्की. तर या जोडीने इतका घोळ घातलेला आहे, म्हणजे दोघी पण घोळ घालणाऱ्याच आहेत. म्हणजे निक्की जी आहे ती इतक्या दिवस अरबाजच्याच खांद्यावरती बंदूक ठेवून जी खेळत होती, तिचा जो गेम आहे ना तो पूर्ण फेल झालेला आहे. म्हणजे आज आपल्याला कळालं की मी निक्की टास्क खेळू शकत नाही, निक्की फक्त तोंडाने बोलते, फक्त भांडण करू शकते. तर निक्कीचा जो गेम आहे तिचा सेन्स बघितला का आपण आज, की वीट सोडून ती बॉक्स घेऊन आली. म्हणजे इथे वर्षाताईंची काय चूक आहे? त्यांनी काय प्रत्येक गोष्ट तिथे पाहायची का? म्हणजे ठीक आहे, त्यांची पण चूक आहे वर्षाताईंची ती, की त्यांनी तिथे ते पण त्यांना नाही दिसलं की हिने बॉक्स घेतलाय वीट सोडून. त्यांनी इन्स्ट्रक्शन बरोबर दिली होती तिथे. परंतु निक्कीला कळायला हवं तिने वीटीचा तो आकार किती आहे किंवा आपल्याला किती हातामध्ये कळतं ना बॉक्स आहे का वीट आहे, थोडासा सेन्स तिने वापरायला पाहिजे होता. आणि वर्षाताईंना सुद्धा इन्स्ट्रक्शन देताना थोडंसं घाई करतायत वर्षाताई आणि पुढे चल, सरळ चल असं, म्हणजे त्या खूप असं व्यवस्थित इन्स्ट्रक्शन त्यांनी दिलेल्या नाही आहेत. खूप गडबड त्यांची झालेली आहे, त्यांना व्यवस्थित नाही समजलेला तो गेम. आणि आपण पाहिलं की निक्की जी आहे ते खूप लवकर एक्झिट झाली ती, म्हणजे 43 सेकंद बाकी होते तरी पण निक्की बाहेर आली आणि वर्षाताईंनी तिला पटकन बाहेर काढलं. ही त्यांची चूक झाली की अजून ती रक्कम गोळा करू शकत होती. आणि इथं निक्की जी आहे ती शेवटी ओरडतीये, रडतीये ताईंच्या नावाने. आणि आपण पाहिलं की निक्कीची पण चूक आहे, ताईंची पण चूक आहे. ताईंनी व्यवस्थित गाईड केलेलं नाही आहे आणि निक्कीने पण स्वतःचा सेन्स वापरलेला नाही आहे इथं बिलकुलसुद्धा. आणि त्याच्यामुळेच त्यांना जे आहे ते खूप कमी रक्कम मिळालेली आहे, म्हणजे 2,85,000 एवढीच रक्कम त्यांना मिळालेली आहे. आणि निक्की मॅडम स्वतः तर चांगल्या खेळल्या नाहीत, पण बाहेर येऊन त्या सूरजला तर सांगतात की तू कमवू शकतो. पॅडीदादांना इन्स्ट्रक्शन देत आहेत. पॅडीदादांचा चेहरा बघा तुम्ही, की बाबा हिला स्वतःला तर खेळता नाही आलं, पण बाहेर येऊन पॅडीदादांना इन्स्ट्रक्शन देते की तुम्ही असं असं करा, तुम्ही तसं करा, झेंडे गोळा करा. अशी ही निक्की जी आहे बोलण्यात फक्त, म्हणजे माणसाचं कसं असतं, बोलण्यापेक्षा तुमची ॲक्शन सांगते तुम्ही किती हुशार आहात. तसंच निक्कीचं आज झालेलं आहे. बोलण्यात फक्त हुशार आहे, जेव्हा करण्याची वेळ येते तेव्हा तिचं जे खेळ आहे तो पूर्ण फेल झालेला आपल्याला दिसलेला आहे. आता उद्या आपण पाहणार आहे पॅडी दादा आणि सूरज. आता ह्या दोघांनी किती रक्कम कमावली हे बघण्यामध्ये प्रेक्षकांना खूप इंटरेस्ट आहे. कारण सूरज आता काय करतोय, कारण सूरजला इन्स्ट्रक्शन समजतायत का, पॅडी दादा कशा इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि सूरज आता किती रक्कम गोळा करणार, हे खूप इंटरेस्टिंग आहे उद्याचा एपिसोड. नक्की तुम्ही पहा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.